ओम शांती. 18 जानेवारी 2008ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सच्चे स्नेही बनवून सगळे ओझे बाबाला देऊन मजा अनुभव करा, मेहनत मुक्त बना. आज बाबा बेफिक्र बादशहांचे संघटन पाहत आहेत. इतकी मोठी बादशहांची सभा पूर्ण कल्पात कधीच राहणार नाही, स्वर्गात देखील नाही. बाबा म्हणतात आजच्या विशेष दिवशी सगळ्यांच्या चेहऱ्यावर अव्यक्त स्थितीच्या स्मृतीची झलक दिसत आहे. सगळ्यांच्या मनात ब्रह्माबाबांची स्मृती समावलेली आहे. आज सकाळी 2 वाजेपासूनच बापदादांच्या गळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या माळा पडत आहेत. फुलांच्या माळा आणि हिऱ्यांच्या माळा ही काही मोठी गोष्ट नाही, पण स्नेहाच्या अमूल्य मोत्यांची माळा अतिश्रेष्ठ आहे. बापदादांजवळ 4 वेगवेगळ्या प्रकारच्या माळा येत होत्या. पहिला नंबर श्रेष्ठ मुलांच्या, जे की बाप समान बनण्याचे श्रेष्ठ पुरुषार्थी मुलं आहेत. ही माळा खूप लहान आहे. नंतर दुसरी माळा मनाच्या स्नेह समीप समान बनण्याचे पुरुषार्थी मुलांची माळा, ते श्रेष्ठ पुरुषार्थी आणि हे पुरुषार्थी. तिसरी माळा जी की मोठी होती, स्नेही आहेत, बाबांच्या सेवेमध्ये सोबतीही आहेत, पण कधीकधी तीव्र पुरुषार्थी आणि कधीकधी विघ्नांचा सामना करण्यातच वेळ जास्त घालवतात. पण संपन्न बनण्याची इच्छा खूप चांगली आहे. आणि चौथी माळ आहे वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांच्या अव्यक्त फरिश्ता रूपाच्या माळा, ज्या की नेहमी तक्रार करत राहतात. बाबा अशा सगळ्या माळा पाहून खुश होत आहेत.
सगळ्यांमध्ये विशेष संकल्प असाच आहे की आता काहीतरी करायचे आहे. अशा समर्थीच्या दिवशी बाबा विशेष दुआ आणि बधाईया देत आहेत. आजचा विशेष दिवस स्नेहचा असल्यामुळे मेजॉरिटी सगळे स्नेहमध्येच लवलीन झालेले आहेत. बाबा म्हणतात, असेच स्नेहमध्ये पुरुषार्थामध्ये लवलीन राहा. लवलीन राहण्याचे सहज साधन आहे मनापासून स्नेह. बाबांच्या परिचयाच्या स्मृतीसहित स्नेह, बाबांच्या प्राप्तींच्या स्नेह संपन्न स्नेह. स्नेह खूपच सहज साधन आहे, कारण स्नेही आत्मा मेहनतपासून दूर राहते. कोणतीही मेहनत मनोरंजनच्या रूपात अनुभव होते. स्नेह असंभवला संभव करून टाकतो. नेहमी आपल्या मस्तकावर बाबांच्या सहयोगचा आणि स्नेहचा हात अनुभव करतात. निश्चयबुद्धी निश्चिंत राहतात. आधी स्थापनाच्या वेळेसच्या मुलांना आधीच्या वेळेस या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. बाबा स्नेहचा सागर आहे आणि जास्त मुलं स्नेहाच्या सागरमध्ये लवलीन आहेत. काही मुलं स्नेहाच्या सागरमध्ये लवलीन होऊन जातात आणि काही फक्त डुबकी लावतात आणि बाहेर येतात. म्हणून लवलीन मुलांना मेहनत कमी लागते आणि काही मुलं कधी मेहनत तर कधी मोहब्बत दोन्हीमध्ये राहतात. पण जे स्नेहमध्ये लवलीन राहतात ते नेहमी आपल्याला छत्रछायेच्या आत असल्याचा अनुभव करतात. बाबा म्हणतात, मीपणा विसरून ट्रस्टी बनून जा. जिम्मेवारी बाबांना द्या. खा प्या मजा करा. संगमयुग मजा करण्याचीच युग आहे. यावेळेस मजा नाही करणार तर केव्हा करणार?
बाबा पाहून राहिले, मुलं ओझं उचलण्यासाठी खूप मेहनत करतात, देऊन टाकत नाही. बाबांनाही अशा मुलांवर दया येते. मजा करायच्या वेळेस मुलं मेहनत करतात. स्नेहमध्ये लवलीन राहिले तर मेहनत वाटत नाही. विशेष स्नेहची अनुभूती होते. सगळ्या मुलांचे लक्ष आहे की बाबांची प्रत्यक्षता झाली पाहिजे. पण प्रत्यक्षता होईल दृढ प्रतिज्ञेने. प्रतिज्ञेमध्ये दृढता, कधी कोणत्या कारणाने तर कधी कोणत्या कारणाने दृढता कमी होते. ओम शांती.